कागल तालुका विधी सेवा समिती आणि कागल तालुका वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. बार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी शाळा महाविद्यालयांमध्ये पोक्सो कायदा याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा कागल न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश बी. डी. गोरे यांच्या अध्यक्षतेखाली कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. कागल वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी शाळा महाविद्यालयांमध्ये पोक्सो कायदा याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर उपाध्यक्ष संभाजी देवणे यांनी दिव्यांग व्यक्तीचे हक्क कायदा 2016 याची माहिती दिली. सचिव ॲडव्होकेट अभिजित सांगावकर यांनी राष्ट्रीय ग्राहक दिन, ॲडव्होकेट अभिजित शितोळे यांनी हुंडा आणि ॲडव्होकेट रुपेश वाघमारे यांनी जागतिक मानवाधिकारी दिन याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. कायदेविषयक मार्गदर्शन न्यायाधीश बी. डी. गोरे यांनी केलं. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती PS. Patil, colonel M. V. Vesvikar, सहाय्यक शिक्षक उमेश बाळांना यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.